नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे सुसंस्कृत मराठा समाज किंवा इतर समाज जो आहे, ब्राह्मणेतर समाज जो आहे, ह्या समाजाला जरांगे पाटलांची भाषा आणि ते ज्या पद्धतीने बोलतात आणि त्यांची जी काय म्हणतात त्याला भाषा आणखीन त्यांचे विचार हे इतर समाजानं ह्या समाजाला पटतात का? म्हणजे ज्या पद्धतीने जरांगे बोलतात, आरेतुरेची भाषा, शिवराळ भाषा किंवा मुसलमानांची मदत घेणं वगैरे हा जो भाग आहे, किंवा मराठा समाजातल्या नेत्यांना वाईट बोलणं, हे शरद पवारांना पटतं का? हे सुप्रिया सुळेंना पटतं का? हे पृथ्वीराज चव्हाणांना पटतं का? हे छत्रपती उदयन महाराजांना पटतं का? कारण ही मराठा समाजाची संस्कृती नाही आहे. लवून आपल्यापेक्षा वरिष्ठ माणसाला आहोजाहो करून बोलायची ही म मराठा समाजाची मराठा समाजाची संस्कृती आहे. त्या ह्याच्यामध्ये हे जेव्हा अजित पवारांवर टीका करतात, त्याच्यानंतर इतर ह्याच्यांवर टीका करतात, त्यावेळेस यांना ही कळत नाही. म्हणजे प्र सुन प्रकाश साळुंकेंचं जे घर जाळलं वगैरे त्या बाबतीत त्यांची जी काही त्यांनी विचार मांडले होते किंवा आज ते जे काही विचार मांडतायत किंवा ज्या प्रकारे ते प्रेस कॉन्फरन्स घेतात, काय ही त्यांची भाषा आहे का? ही मराठा समाजाची भाषा आहे का? आणि सुसंस्कृत मराठा समाजाला हे पटतं का? मला अगदी साधा प्रश्न विचारायचा आहे, अगदी साधा प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे प्रोफेसर्स आहेत, जज, मराठा जज आहेत, आमच्या पुण्याला जगताप म्हणून पी डी जे होते, हुशार माणूस होता. काय त्याच्यानंतर तुमचे सुप्रीम कोर्टाचे खानविलकर साहेब आहेत, किंवा इथे अनेक लोकं आहेत, इथे मराठा समाजातली हुशार लोकं आहेत, मोठे मोठे डॉक्टर्स आहेत, रणजित जगतापसारखे कार्डिओलॉजिस्ट आहेत. या सगळ्या लोकांना हे काय म्हणतात त्याला आरक्षण वगैरे हा भाग मी बोलत नाही. ही जी भाषा आहे ही मराठी सुसंस्कृ ही म मराठी संस्कृती नाही, ही निझामी संस्कृती आहे. आणि ही निझामी संस्कृती जी आहे, कारण मराठवाड्यामध्ये निझामाचं राज्य होतं, ही निझामी संस्कृती जी आहे, ही निझामी संस्कृती ही मराठा ह्या मराठा समाजाला पटते का?
आरक्षण घ्यायचं नाही घ्यायचं हे मी ठरवू शकत नाही, मी बोलूही शकत नाही त्याच्यावर, कारण माझ्या बोलण्याला किंवा माझ्या कुठल्या ह्याला, कारण आम्ही एक तर ब्राह्मण तीन साडेतीन टक्के, त्यामुळे आमच्या कुठल्याच ह्याला त्याला किंमत नाही आहे, तो भाग सोडून द्या. पण मला एक, मी खूप मराठा समाजातल्या लोकांना ओळखतो. डी वाय पाटलांना मी भेटलेलो आहे, ज्यांचं गीतेवर अभ्यास आहे त्यांचा, एवढी मोठी इन्स्टिट्यूट उभा केली, एवढं त्यांनी हे केलं, मुलं मुलांना चांगली मार्गी लावून त्यांना चांगल्या ह्याच्यावर आणलं. ह्या सगळ्या लोकांना हे जरांगे बोलतात हे पटतं का? विश्वजित कदमला हे पटतं का? भारतीय विद्यापीठाचे ते चान्सलर आहेत माझ्या माहितीप्रमाणे, त्यांना हे पटतं का? हे हा अक्षरशः विचार करण्यासारखा, म्हणजे मराठा समाज मराठा समाजाला हे रिप्रेझेंट करतात. मराठा समाज, मराठा समाज, मराठी आमची लेकरं बाळ अमुक तमुक, पण हे करत असताना हे मराठा समाजाला चालतं का? जिजाऊ साहेबांना आऊसाहेब म्हणणारे शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे काय म्हणतात त्याला, येसुबी राणी साहेबांना कुलमुखत्यार पत्र देणारे हे, तारा राणी साहेब रा राजारामांच्या पत्नी यांनी साताराची गादी नंतर कोल्हापूरची गादी निर्माण करणारी ही लोकं. याच्यात कुठे मी संस्कृत सांस्कृतिक व्यभिचार बघितला नाही, बोलाचालीमध्ये तर नाहीच. आज उदयनराजे त्यांच्या घरामध्ये किंवा इव्हन यांच्यामध्ये किती त्यांचं ते आदमीनी एकमेकांशी बोलतात किंवा समाजाशी पण किती आदमीनी बोलतात ते. इव्हन पवारसाहेबसुद्धा ठीक आहे, मतभेद असू देत, पण सामाजिक ह्याच्यामध्ये किती आदमीनी लोकांशी बोलतात. ते कोणाचं काम करो किंवा त्याला कोणाला कामाला लावो तो भाग वेगळा, पण किती आदमीनी बोलतात. हे एवढे सगळे हे असून मराठा समाजाला हे पटतं का? मला हे मराठा नेतृत्वाला विचारायचं आहे. जी भाषा ते बोलतात त्याला यांचं अनुमोदन आहे का? आरक्षण मी त्या विषय नंतर घेऊ, पण हे पटतं का? आणि नसेल पटत तर त्यांनी विचार करावा की आपण कोणाच्या मागे जातोय ते. आज एवढंच, धन्यवाद.